आज आपण जालना जिल्हाधिकारी का कार्यालयासमोर बसलेले आदिवासी पारधी समाजातील पीडित कुटुंब, त्यांना गेले दहा वर्ष गावातील लोक नाहक त्रास देत होते आणि त्या त्रासाला कंटाळून ते गेले पाच दिवस झाले ते उपोषणाला बसलेले होते. त्यांचं उपोषण धरण्याचं कारण असं होतं की गावातील लोक त्यांना शासकीय सुविधा पोचू देत नाही, शासकीय सवलती त्यांच्यापर्यंत जात नाही आणि त्या विषयातून त्यांना गेल्या दोन वर्षापूर्वी गावातील काही टुकार लोकांनी त्यांच्यावर अचानक जीवघेणा हमला केला होता आणि त्या हमल्यातून त्यांनी बचाव करून त्यांना स्वतःचा जीव वाचवून त्यांनी न्याय मागण्याकरता या ठिकाणी पोलीस अधिकारी आणि तहसील ऑफिसला तक्रार दिलेली होती, परंतु त्यांना जोपर्यंत बी न्याय मिळाला नाही. पुन्हा त्या गावातील काही गावगुंडांनी आणि त्यांनी धमक्या दिल्यामुळं आज ते गेले चार दिवसापासून न्याय मागण्याकरता जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसले होते. सदर विषयाची सदर माहिती ही मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि पोलीस अधीक्षक यांना सविस्तररित्या आम्ही मांडली असून त्यांना दोन आठवड्यामध्ये योग्य त्या पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेलं आहे व शासकीय सुविधा त्यांच्या घरापर्यंत कशा स्वरूपात पोहोचतील या स्वरूपातून त्या तालुक्याच्या वतीनं कॅम्प घेऊन त्यांचं मतदान कार्ड, रेशनिंग कार्ड, जाती दाखले या स्वरूपाचे लागणारे आवश्यक कागदपत्र त्यांना पोहोचवण्यासाठी मान्य कलेक्टर साहेबांनी जबाबदारी घेतलेली आहे आणि मान्य पोलीस अधीक्षक साहेबांनी त्यांचं संरक्षण करण्याकरता त्यांनी जबाबदारी घेतली असून त्यामुळं आज आपण या ठिकाणी सर्व पारधी बांधवाच्या वतीनं उपोषण थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना आता घरी पाठवत आहेत आपण सुखसुखरूप. आता मागणी आहे हे आता या विषयातून तुम्ही इथं बसलेला होता तीन चार दिवस, बरोबर? या विषयातून आपण आता मॅडम उशीर आहे तर तहसीलदार साहेबांनी, तहसीलदार मॅडम, प्रांत साहेब आणि कलेक्टर साहेबांनी स्वतः तुमचं मनाव घेतलेलं आहे. आपण योग्य त्या पद्धतीने मागणी केल्या पाहिजे. असं उठायचं आणि लगेच येऊन इथं बसायचं असं न बसता आपण पहिला स्वच्छतेने, स्वच्छ विचार, स्वच्छ आचार आणि आपण स्वच्छ मनाने या ठिकाणी सगळ्यांच्या जाऊन मांडले तर आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही. आता लहान लेकरं बाया सगळे घेऊन रस्त्यावर बसण्यापेक्षा आपण ऑफिसमध्ये जायचं, त्यांच्या पुढे प्रश्न मांडायचे आणि त्या स्वरूपातून प्रश्न सॉल्व्ह होतात. आता या विषयातून तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या काहींना मान्य केलेल्या आहेत.
आणि एवढ्या मुलांना घेऊन नाही यायचं.
पाँच मिनट में आ रहा भैया, रुको यार.
जवळजवळ पंधरा एक दिवसामध्ये जर शांत वातावरण झालं, मान्य डी वाय पी साहेब, तहसीलदार मॅडम आणि बी डी ओ साहेब यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये तुम्हाला वोटिंग कार्ड आपल्याला ते कशा स्वरूपात तुम्हाला पोहोचवता येईल त्या स्वरूपाची पहिले प्रथम आपण हे करूया.
आ रहा आ रहा, पाँच ही मिनट में आ रहा, गाड़ी रास्ते में रोड पे खड़ा था.
आणि एक विनंती आमची, सकाळ काढी अर्जी भीमचे त्याला पाऊस बंद करून घ्यावा.
तुम्हाला कोणाचा त्रास होणार नाही आणि तुम्ही
त्याचा तर
तुम्ही कोणाला त्रास देऊ नका,
कोणाला त्रास देणार नाही.
गावाला
तुम्ही त्रास देऊ नका.
तुम्ही त्रास देऊ नका कुणाला.
आणि हे मुलांना शाळेत टाका ना, छोटे छोटे मुलं
साहेबांकडे भेटा.
शाळेत का नाही टाकत मुलांना?
सर, मी एक मागणी करतो,
मुलांना शाळेत का नाही टाकत आश्रम शाळेत?
माझ्या लेकराला शाळा सरकारी तर्फेने जी
अरे सगळं फुकट आहे, तुम्ही टाका मुलांना.
मी गावावाल्याचं नाहीये, मी काय असे
मी पाठवते आश्रम शाळेवाला पाठवते, एवढे सगळे मुलं पाठवून जमा करून लावते.
इज्जत लुटतात आणि लोकांना
ठीक आहे, आताच निघा, घरी जा, शांततेने जा, जा आता चला.
शेतामध्ये हा
मग या मुलांनाही तुमच्यासारखं जीवन जगू द्यायचं का?
तुम्ही तुम्ही केल्या तुम्ही केल्यावर होईल ना शाळा जवळ.
शासनाने किती व्यवस्था केली आहे.
आता टाकून आमच्या पिढी गेली ते गेली.
मी मी तुम्ही जी आश्रमशाळा असते ना, आश्रमशाळा त्या मुलांना टाकून द्या, कशाला तुमच्या जवळ ठेवायचं?
शाळा जवळच नाही, आश्रम
आश्रमशाळेत टाकून द्या. मी शाळेचा ऍड्रेस देईल.
गावामध्ये प्राथमिक शाळा नाही का?
हा लांब दोन तीन
गावामध्ये प्राथमिक शाळा नाही,
अहो आश्रमशाळा आहेत ना, मुलांना टाकून द्यायचं ना.
किलोमीटर, चार किलोमीटर
आम्ही नाही मुलांना हॉस्टेलमध्ये ठेवत, त्यांची ती हॉस्टेलच असते आश्रमशाळा.
जवळ कसं?
शाळेला सरकारी घेऊ वाटतंय इकडे सगळं.
आदिवासी आपल्या विभागाची शाळा, आदिवासी विभागाची शाळा असते ना, हॉस्टेल हॉस्टेल.
आदिवासी विभागाच्या आहेत ना आश्रमशाळा, त्या आश्रमशाळेमध्ये या मुलांना टाकून द्या.
हं.
मारून घर जाळून फुकून टाकून लेकरू बी मरण्यात आलत, जाळून टाकलं होतं, तरी आम्ही वडून घेतलं. रात्रच्या दोन वाजता घर आमचं जाळून टाकलं. आ- न- गंगाधर आटुळ्याली जाळून पूर्ण घर टाकून दिलत. घर मोडी, झोपडे तोडी. आम्हाला मग गव्हर्नमेंटचे लोक आणून बी, आमच्या तहसीलदार तलाठी आणून बी, आमच्या घर सगळे मोडताड करून बी ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये टाकले, तरी आमचं कुणी काही मनावर घेतलं नाही.
काय नाव आपलं?
रोहिदास सुशेला भोसले.
किला आम्हाला काय म्हणले, येवला का घरात टाकून जाळून टाकू, मारून टाकू. त्यांच्यानंतर आम्ही ऐकल्यानंतर आम्हाला असं माहिती पडलं. पडल्यानंतर आम्ही मग उपोषणची बसायची तयारी घेतली. कलेक्टर साहेबाला, तहसीलदार मॅडम साहेबाला आम्ही हात जोडून विनंती आहे, त्याला कडीची कडी त्याला सजा झाली पाहिजे.
साठी खेत गाव काय आणि ते काय काय मग एकदा मारून टाकलं, अजून मारा नाही तर आमच्या लक्ष ठेवा. हा? आम्हाला सावधान पाहिजे, आमच्या वारासाठी सावधान वारासाठी सावधान पाहिजे आम्हाला.
भाडेपट्टा, भाडेपट्टा.
हा. हा, नाव सोमनाथ कल्पना शिंदे, खेरगाव.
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 छान.
अर्जुन बोल सेवा पाहिजे.
ए, इकडं पहा, इकडे.